श्री स्वामी समर्थ. शुभप्रभात मंडळी. आज शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024. आजचं 12 राशींचं राशीभविष्य आपण बघणार आहोत. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असणार आहे, काय काय गोष्टी घडू शकतात, काय करायला हवं, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. वळूयात आजच्या राशी भविष्याकडं. सर्वप्रथम मेष रास. कामात उशीर होईल, तणाव वाढेल, ज्येष्ठांच्या आरोग्याची चिंता राहील, जमीन इमारती घरासंबंधित वाद मिटतील, घरी पाहुणे येतील, त्यामुळे तुमचा दिवस आनंदात जाणार आहे. पुढचे आहे वृषभ रास. कामं घाईत पूर्ण होतील, सामाजिक क्षेत्रात व्यस्तता वाढेल, सुखाच्या साधनांमध्ये वाढ होईल, उदरनिर्वाहाच्या प्रयत्नात यश मिळण्याची शक्यता आहे. यानंतरची रास मिथुन. रखडलेल्या योजनांना गती मिळेल, शैक्षणिक प्रयत्नांबाबत प्रवास होईल, मित्रांच्या मदतीनं कामाला सुरुवात होईल. आजच्या दिवसभरामध्ये तुम्हाला थोडा थकवा जाणवणार आहे. यानंतरची रास कर्क. विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा थोडाफार प्रयत्न करतील, त्यामुळे त्यांच्यापासून थोडं लांब राहा. अधिकाऱ्याच्या संपर्काचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. आज तुम्ही धार्मिक कार्यक्रमात व्यस्त राहाल. मुलाशी संबंधित बातम्या मिळतील. नवीन कामात तुम्हाला आनंद मिळणार आहे. पुढच्या राशीकडे वळूया, अर्थात सिंह रास. काम पूर्ण करण्यासाठी कुणाची तरी शिफारस करावी लागेल. मेहनत फायदेशीर ठरेल. शारीरिक दुर्बलता राहील. मित्र खूप मदत करतील. यानंतरची रास कन्या. जोडीदाराच्या भावनांची काळजी घेणं तुम्हाला आजच्या दिवसभरामध्ये क्रमप्राप्त करणं गरजेचं आहे. प्रियजनांना मदत करण्यात आनंद होईल. आनंदाचं वातावरण राहील. हरवलेली वस्तू सापडल्याचं समाधान मिळणार आहे. यानंतरची रास आहे तूळ. आज तुम्ही दिवसभरात जे काही खाल त्यामध्ये थोडी काळजी घ्या. पोट बिघडण्याची शक्यता आहे. रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. दैनंदिन दिनचर्या नियमित होईल. विचारपूर्वक कामं केली तर ती पूर्ण होतील. कोणतंही काम करताना थोडं संयमानं करा. वृश्चिक राशी. मनातील भावना आवडत्या व्यक्तीकडं व्यक्त करा. यामुळं नातेसंबंध दृढ होतील. आज थोडासा तुमच्या चैनींच्या वस्तूवर खर्च होणार आहे. व्यवसायात मात्र तुम्हाला छान यश मिळणार आहे. आज तुम्ही वैयक्तिक कामात रस दाखवाल. धनुरास. गप्प राहिलेल्या लोकांना गैरसमज निर्माण होऊ शकतो, त्यामुळं थोडंसं त्यांच्याबरोबर तुम्ही इंटरॅक्ट करून गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत. आज तुमची चिंता दूर होणार आहे. कोर्ट कचेरीची कामं असतील तर त्यात आज तुम्हाला यश मिळणार आहे. गुप्त शत्रू तुमचं काही करू शकणार नाहीत. यानंतर मकर रास. कायदेशीर बाबींमध्ये बाजू भक्कम राहील. अपूर्ण कामं पूर्ण होतील.
कोर्ट कचेरीची कामं असतील तर त्यात यश मिळेल. यानंतरची रास आहे कुंभ. भावनिक होऊन घेतलेले निर्णय बदलावे लागतील. कोणताही निर्णय भावनिक वेनं जर घेणार असाल तर त्यात थोडासा बदल करणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी भावनिक विचार न करता थोडासा तुम्हाला सारासार विचार करणं गरजेचं आहे. राजकीय बाबी पक्षात मिटतील. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील. व्यवसायात छान यश मिळेल. शेवटची रास मीन. नवीन जबाबदाऱ्या आल्यानं व्यस्तता वाढणार आहे. खूप बिझी दिवस जाणार आहे, पण तुमचा आत्मविश्वाससुद्धा चांगला असणार आहे. सामाजिक कार्यात खर्च होईल. मुलांच्या शिक्षणाच्या कामात यश मिळेल. आर्थिक स्थिती तुमची उत्तम असणार आहे. तर हे होतं आजचं 12 राशींचं राशी भविष्य. तुमचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.